नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण केळी पिकाला खत नियोजन करतोय. म्हणजे आजचा विषय आपला असा आहे की केळी पिकाला खत नियोजन कसं करावं किंवा केळी पिकाचं खत व्यवस्थापन कसं करावं. तर मित्रांनो, सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ लवकरात लवकर बघायला मिळतील. तर मित्रांनो, आपला हा एक कांदे बाग आहे. जवळजवळ याची लागवड जर पाहिली आपण तर 25 ऑक्टोबरची आहे, म्हणजे आज आपली 15 तारीख म्हणजे 14 तारीख, आज जवळजवळ 15 ते 20 दिवस कंप्लीट झालेले आहे. आणि पहिला डोस आपण खताचा देतो आहे आपल्या केळी पिकाला. तसं पाहिलं तर केळी आपले जर कांदे बाग असेल, बेण्याची केळी असेल तर आपण लागवड झाल्यानंतर 5 दिवसाच्या आत पहिला खताचा डोस देऊ शकतो. मग या ठिकाणी खताचा डोस कुठला वापरावा? तर मित्रांनो, आपल्या केळी पिकाची जर जोमदार आपल्याला वाढ करायची असेल तर आपल्याला इथं स्फुरदयुक्त खतांचा मारा करावा लागेल. आता तुम्ही स्फुरदयुक्त खतांचा का म्हणतात, तर नत्रयुक्त खतांचा आपल्याला सुरुवातीला केळीला काही गरज पडत नाही, कारण की केळी ही जे काही आपलं जमिनीतील नत्र असेल, हवेतील नत्र असेल, त्याच्या सहाय्याने आपली केळी उगून येते. म्हणून इथं आपला सुरुवातीला स्फुरदयुक्त खतांचा मारा करायचा. आपले जर कांदे बाग असेल तर जेणेकरून आपली जी उगवण क्षमता आहे ती चांगल्या प्रकारे होईल, जोमाने होईल. आपण जर लागवडीनंतर 5 दिवसांनी देत असणार तर आपली जर्मिनेशन किंवा जी केळीची उगवण क्षमता आहे ती लवकरात लवकर होईल, म्हणजे एकसारखी सगळी केळी दिसेल. आज जर पाहिले आपण खताचा डोस आपल्याला लेट होतोय, म्हणजे 15 दिवसानंतर आपण पहिला खताची मात्रा देतोय. यामध्ये आपण पूर्णपणे स्फुरदयुक्त खतं वापरलेले आहे आणि त्यासोबत एक ग्रॅन्युअल घेतलेलं आहे, ते बायो ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे, जेणेकरून आपल्या पिकाची चांगली वाढ होईल. मग आपल्याला केळी पिकाला खत व्यवस्थापन किती करायला पाहिजे? तर मित्रांनो, केळी पिकाला जर आपण खत व्यवस्थापन करायचं म्हणलं तर कमीच आहे, म्हणजे 4, 5, 6 डोसपर्यंत कमीच पडतात. म्हणजे जोपर्यंत आपल्याला शक्य आहे तोपर्यंत आपले 3-4 डोस हे लवकरात लवकर झाले पाहिजे. म्हणजे आपल्याला निसवण्याच्या वेळेस जी काही केळी आपली निसवेल त्यावेळेस एकसारखी निसवेल, मायक्रोन्युट्रिएंटची किंवा अन्नद्रव्यांची कमतरता भासणार नाही. म्हणून आपले केळी व्यवस्थापनाला खत नियोजन 4 महिन्यापर्यंत जेवढे आपल्याला देता येईल चांगल्या प्रकारे जोरदार आणि मजबूत त्या खतांची मात्रा आपण इथं देऊ शकतो. मग आपली साईज चांगली होईल, बुंधा चांगला होईल केळीचा, त्याच्यानंतर घड निर्मितीला फायदा होईल. साईजमध्ये जे काही वाद्याची साईज आहे किंवा केळाची साईज आहे, गोलाई आहे, त्यामध्ये आपल्याला याचा परिणाम दिसून येईल. मग आपण वापरताना काय करायचं, आज जर आपण इथं पाहिलं तर एकरी 5 बॅगा आपण इथं सिंगल सुपर फॉस्फेटच्या वापरतोय. यामध्ये तुम्ही DAP वापरू शकता, त्याच्यानंतर सिंगल सुपर फॉस्फेट दाणेदार फॉर्ममधला असेल, पावडर फॉर्ममधला असेल, आपण इथं पावडर फॉर्ममधलं वापरलेलं आहे. आणि त्यासोबत एक ग्रॅन्युअल म्हणजे प्लॅन्टो म्हणून एक बॅग आहे बायो फर्टिलायझरची, जेणेकरून आपली पिकाची चांगल्या प्रकारे वाढ होईल. मग देताना कसं द्यायचं, तर मित्रांनो देताना आपला हा डोस मजबूत गेला पाहिजे.
मजबूत का, तर आपल्या केळीला कितीही दिलं तर कमीच आहे. मजबूत म्हणजे आपण देताना 1 पस 2 पस एका खोळा पण जवळ आपण द्यायचं आहे, म्हणजे ही मजबूत मात्रा आपल्याला इथं देणे शक्य होईल किंवा आपण इथं देतो आहे. तर अशा प्रकारे जर आपण खताचं नियोजन मित्रांनो केलं तर आपली केळी शेवटपर्यंत म्हणजे निसवण्याच्या वेळीपर्यंत चांगली क्वालिटीयुक्त राहील. याचा फायदा आपल्याला घड निर्मिती आणि निसवण्याच्या वेळेस होऊ शकतो. अशा प्रकारे आपण खताचं नियोजन करू शकतो. आता हा आपला पहिला डोस पडतोय जवळजवळ 15 ते 20 दिवसानंतर. लागलीच आपल्या पिकाची जर चांगली वाढ होत असेल तर अजून आपण 8 ते 15 दिवसात दुसऱ्या खताचं नियोजन करायचं. यामध्ये तुमचं स्फुरदयुक्त खत असेल किंवा पोटॅशयुक्त खतांचा आपण इथून मारा चालू करू शकतो. तिसऱ्या डोसापासून आपण पोटॅशयुक्त आणि स्फुरदयुक्त खतांचा मारा करू शकतो. त्यामध्ये एखादी बॅग आपण नत्राची घेऊ शकतो किंवा युरियाची घेऊ शकतो, जेणेकरून आपल्या पिकाला जर काही थोडंसं प्रमाणात हिरवेपणा किंवा क्वालिटी नसेल तर आपण एखादी बॅग युरियाची इथं घेऊ शकतो. आणि अशा प्रकारे जर आपण केळी पिकाचं म्हणजे 7व्या 8व्या महिन्यापर्यंत 4, 5, 6 डोसाचं नियोजन केलं तर याचा आपल्याला केळी निसवण्याच्या वेळेस चांगल्यात चांगला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण केळी या पिकाचं खत व्यवस्थापन करू शकतो. याच्या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर आपले प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता, त्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं दिले जाईल. तर मित्रांनो माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.